नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. आज मी आपणाला कीर्तनकार श्री रामनाथबुवा अय्यर यांच्या शास्त्रीय संगीत व कीर्तन संगीत यांचा तौलनिक अभ्यास या विषयावरच्या अभ्यासपूर्ण जो लेख आहे त्याचा अभिवाचन आपणासमोर ठेवणार आहे. मी सुरेश कुलकर्णी. तर एका शास्त्रीय संगीत आणि कीर्तन संगीत यांच्या अभ्यासाबद्दल. संगीताची आवड नसणारा माणूस या जगात क्वचितच सापडेल. माणसालाच काय, पण पशुपक्ष्यांनासुद्धा या सुरांचं आकर्षण असतं. याच्या अनेक दाखले पुराणात, इतिहासात आणि प्राचीन ग्रंथात सापडतात. अर्थात सूर तेवढ्या शक्तिमान स्वरूपात प्रकट करून दाखवण्याचं सामर्थ्य कलाकारांकडे असावं लागतं. आपल्या सर्वांचा लाडका देव श्रीकृष्ण हा तर फार मोठा संगीतकार होता. त्याची बासरी वाजू लागली की पशुपक्षी तल्लीन होऊन ऐकत असत. गोप गोपी मनाची एकतानता साधून सुरांच्या परमसुखात बुडून जात असत. संगीत सम्राट बैजू यांच्या गायनानं हरणांचा कळपाच्या कळप आकर्षित होत असे. सम्राट अकबराच्या दरबारातील नवरत्नांपैकी तानसेन याचे दीपक राग गाऊन दिव्यांनी रो दिव्यांची रोषणाई केल्याची आख्यायिका इतिहासामध्ये आपल्याला वाचायला मिळते. तेव्हा संगीत ही अविष्कृत करण्याची कला आहे. कीर्तन करताना समोर उपस्थित जनसमुदायाला धर्माचे उद्बोधन करणे हेच कीर्तनकाराचे उद्दिष्ट असते. ज्या हा आविष्कारच असावा लागतो, म्हणून ही आविष्कृत करण्याची कला आहे. स्वरांची मांडणी सुबकपणे केली तरच ती जनसामान्यता त्यांना आवडू शकते. संगीत म्हणजे शेवटी काय, तर सूर आणि ताल यांची एकत्रित मांडणी. शब्द नंतर येतात. अशा प्रकारे जेव्हा शब्द अधिक सूर अधिक चाल आणि ताल असा सुरेख मिलाप कीर्तनकाराला साधेल तेव्हा ती अप्रतिम कलाकृती तयार होते व श्रोत्यांच्या मनाचा ठाव घेते. संगीताच्या श्रवणानं मनशांती मिळते, जगण्यात उमेद निर्माण होते, तणावापासून सुटका होते, मनामध्ये आशेची नवी पालवी फुटते, सकारात्मक विचार करण्याचं सामर्थ्य मिळतं, शरीर आणि मनाचा ताण जातो. संगीत योग्य वेळी योग्य माध्यमाद्वारे प्रतिभाशाली कलाकारांकडून नियंत्रित आवाजात ऐकायला मिळावं आणि किंवा मिळालं तर लोकांना संजीवक ठरतं.
संगीताच्या आवडीतून संगीत उपचार पद्धतीनं रोग बरे होऊ शकतात. संगीत संजीवनी आहे. नादब्रह्माकडून परब्रह्माकडे जाता येतं, जीवाशिवाचं मिलन घडवून आणता येतं असं मत अनेक विद्वान पंडित, संत, महंत प्रदर्शित करतात. संगीत ही सादरीकरण अंतर्भूत असणारी कला असल्यामुळं सौंदर्यदृष्टी, प्रतिभाशक्ती, श्रोत्यांची आवडनिवड इत्यादींबद्दलची नैसर्गिक जाण असणं अत्यंत आवश्यक असतं आणि ही जाण स्वाभाविकपणे एका चांगल्या कीर्तनकाराकडे असतेही. शास्त्रीय संगीताच्या साधनेसाठी प्रतिभाशक्ती, ईश्वराविषयी भक्तिभावलीनता, असीम तळमळ, शरीर व मनाची पवित्रता, प्रत्येक गोष्टीत सौंदर्य बघण्याची वृत्ती या सर्व गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. याच गोष्टी कीर्तनकार होण्यासाठीही लागतातच. संगीतामध्ये विविध लयीच्या विविध मात्रा असलेल्या तालाच्या सहाय्यानं रसनिर्मितीला हातभार लागतो. कथा, कादंबरी, निबंध अशा गद्यामध्ये नऊही रस गद्यातून आविष्कृत होतात, पण संगीतात तसं नाही. हास्य व शृंगार रसासाठी मध्यलय, शांत रसासाठी विलंबित लय, तर वीर, रौद्र व अद्भुत रसासाठी द्रुतलय अशी पोषक ठरते. बिभत्स रसाला स्वतःची अशी कायम टिकणारी लय नसल्यानं वेगात गाणारा बिभत्स रसाची निर्मिती करीत असतो असं म्हणणं वावगं ठरणार नाही. भयानक रस हा द्रुतलयीतून सुद्धा पुढे येऊ शकतो. मानवी मनाच्या विशिष्ट अवस्थेत असे निर्मिती होत असते. ती विशिष्ट अवस्था कीर्तनकार शब्दात बरोबर पकडतो. तिची अभिव्यक्ती लयीत व तालात केली की एक श्रेष्ठ कलाकृती उभी राहते. अशा प्रकारे शास्त्रीय संगीताच्या आधारानं रसनिर्मिती ही होतच ते आणि ध्वनी जेव्हा प्रवाहित होतो तेव्हा ही रसनिर्मिती होते. आणि म्हणून त्या लयीविना संगीत म्हणजे रसाविना फळ असंच म्हणावं लागतं, नाही का? जीवन गतिमान असणाऱ्या फार मोठा अर्थ असतो. जीवनचक्र मंदपणे फिरू लागलं की ते कंटाळवाणं आणि त्यात तेच तेच पण होऊ लागतं. माणसाला नेहमी बदल हवा असतो. बदलही चांगला, विरंगुळा मिळण्यासाठी माणूस असे वेगवेगळे छंद जोपासतो. ओंकारातून संगीत निर्मिती झाली. संगीत हे जीवनव्यापी आहे. संगीत आनंद देतं, याचा आनंद याचा संबंध जो दोन प्रकारांनी येतो. एक, संगीत आनंद देतं आणि आनंद व्यक्त करण्यासाठी संगीत वापरलं जातं. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर संगीताची साथ असते. पाळणा, अंगाई, मंगलाष्टक, सनई, गोंधळ, स्वागतगीत इत्यादी संगीतानं जीवन सुसह्य होतं. जसं जात्यावरची गाणी, शेतकऱ्यांची लोकगीतं, मोटेवरची गाणी, माणसांनाच काय देवांनाही संगीतापासून आनंद मिळतो. श्री विष्णू नारदांना सांगतात, मद्भक्त्या यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारदः. कीर्तनकाराला जनजागृती करायची असते. कीर्तनकार हा स्वर तालाची जाण असलेला गायक असणं फार महत्त्वाचं असतं. कीर्तनामधील गजर, साकी, दिंड्या, अभंग, गीत हे वेगवेगळ्या रागात बांधलेले असतात. त्यामुळे कीर्तनाला वेगळीच रंगत येते. श्रोते कीर्तन देहभान विसरून ऐकतात, त्यातील आनंद लुटतात. भावना व अनुभव प्रतिबिंबित करण्याची शक्ती ही संगीतातच असते. संगीताची वैश्विक भाषा असते. संगीतापासून मिळणारा आनंद कुठलाही माणूस लुटू शकतो. संगीत आणि कीर्तनात आनंद प्राप्तीसाठी धर्म, भाषा, जातपात, पंथ यांच्या पलीकडे जाऊन विश्वबंधुत्वाचा संदेश दिला जातो. नाद ब्रह्माच्या संगतीनं एक श्रेष्ठ कीर्तनकार स्वतः व श्रोत्यांसह ब्रह्मनादाची प्राप्ती करून घेतो आणि देतोही. कलेची साधना करणाऱ्यानं जनरुची लक्षात घेऊन आपली कला सादर केली पाहिजे. शास्त्रीय संगीताची विशेष जानकारी नसलेल्या श्रोतृवर्गासमोर शब्दप्रधान, रंजक असे ठुमरी, दादरा, तराना, नाट्यसंगीत असे गीतप्रकार सादर करावेत. कीर्तनकार हा समाजाभिमुख असा असतोच. आपल्या कीर्तनकलेचा समाजासाठी उपयोग करावा याचं कौशल्य त्याच्याजवळ असतंच. निसर्गातील ऋतूंचं वर्णन भक्तिरसात्मक शृंगार, विरह, करुण रसयुक्त बंदिशींचा संग्रह कीर्तनकार यांनी केला पाहिजे. नव्या नव्या बंदिशी रचल्या पाहिजेत. त्यांचा वापर कीर्तनात योग्य रीतीनं करावा. जनरुची ही कलाकारांनी घडवायची असते. जीवनासाठी कला असा दृष्टिकोन ठेवून या दैवी शक्तीचा वापर कीर्तनकारानं समाजासाठी करावा.
आज श्रोत्यांच्या रुची परिवर्तनामुळं शास्त्रीय संगीताच्या प्रदर्शनावर बराच प्रभाव पडला आहे. प्रगत माध्यमं, राग संकल्पना सादर करण्याची नवी दृष्टी, कीर्तनकारांचे उच्च शिक्षित असणे, शास्त्राबद्दलची चिकित्सक वृत्ती व जनरुचीतील बदल हा या सर्वांचा प्रभाव आजच्या शास्त्रीय संगीतावर पडलेला आहे. साहित्य व संगीताचा वेळ जमला की शब्द जिवंत होतात, त्या चैतन्याचे तेज निर्माण होतं. रसानुकूल वृत्त आणि छंद यांच्या अनुषंगानं बघताना खालील गोष्टींचा प्रामुख्याने वापर होतो. म्हणजे जसं करुण रस हे ओवी, दिंडी, आर्या यामधून येतो. वीररस पोवाडा, संग्रामगीतं की लावणीत. हास्यरस कटाव या प्रकारात. भक्तिरस पृथ्वी किंवा शार्दूल विक्रीडित, मालिनी, वसंत तिलका या वृत्तांचं. शांतरस हा ओवीमधून किंवा श्लोकांमधून दिसून येतो. तेव्हा आर्य साकीद्वारे त्यांच्या मनाच्या ढंगातून कोणताही रस निर्माण करता येतो. तेव्हा अभिव्यक्तीद्वारे कोणतेही वृत्त वापरून हवा तो नवरसांपैकी रस साधता येतो. एखादी गोष्ट आटोपती घेणे संगीताच्या आधारे शक्य होते. कथानकाला पदानं गतिमानता येतं. संगीताच्या आधारे निवेदन करता येतं. मान्य करा हा देवा आता काकडा रामा हे समर्थांनी केलेलं निवेद बघा. स्वरचनेमुळे उत्तम रसपरिपोष होतो आणि या सगळ्यांची सांगड बरोबर जमली की कीर्तन व संगीत एकजीव होऊन जातं, नाहीतर कीर्तन बहारदार होत नाही. धन्यवाद.